संध्याकाळी पाहिलं ते.
अरे शांत बसा ना, फ्रेम रेट ड्रॉप होईल सगळे.
हां. हं.
फ्रेम रेट्स
कसं काय सर? मग तुम्हाला नवीन ब्रॉडकास्ट बनवावं लागेल ना.
आलं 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 आलं, ओके आलं.
आता चालू आहे ना.
Hello everyone, welcome to my YouTube channel Let's Learn Academy. तर कसे आहात सगळे? I think सगळे आता व्यवस्थित असणार आहे. का बरं की बाळांनो आता एक्झाम झाली, आतापर्यंत काय करायचं होतं काय नाही ते आपण सगळे एक्झाममध्ये केलेलं आहे. आपला अभ्यासही चांगला होता, खूप मुलांचा स्कोरही छान येतोय. जे क्वेश्चन्स आपण घेतले होते सायन्सचे वगैरे किंवा सरांनी अमोल सरांनी जे क्वेश्चन घेतले होते, खूप सारे क्वेश्चन जे आहे ते आपल्या एक्झामला पण आलेले आहे. आता एकदा चेक करून घ्या माझा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का, मग आपण लगेच जे आहे आपलं जे आन्सर की आज आपल्याला बघायची आहे ते लेक्चर आपण स्टार्ट करूया. आजचं लेक्चर खूप इम्पॉर्टंट असणार आहे बाळांनो, का बरं की तुम्हाला माहिती आहे NMMS exam झाली. आता हे जे लेक्चर आहे ना हे सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे बरं का, सहावी असो, पाचवी असो, सातवी असो, आठवी असो, का बरं की आपल्याला पण अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या असतात, बरोबर आहे का नाही? त्यामुळं आतापासूनच आपली जर तयारी असली ना तर आपण कोणती एक्झाम देऊ शकतो, बरोबर आहे का नाही? तर एक मिनटं फक्त वेट करूया बाकीच्या मुलांचा आणि लगेच आपण जे आहे ते आपलं लेक्चर काय करूया बाळांनो, स्टार्ट करूया. ओके ओके, सगळ्या गोष्टी क्लिअर आहे. आपण जे आहे एक मिनिट वेट करूया आणि आपण जे आहे आपलं लेक्चर स्टार्ट करूया बाळांनो. ओके चला लगेच आपलं लेक्चर स्टार्ट करूया. आता डायरेक्टली मी काय करतोय, पटापट आन्सर सांगून देतोय. याच्यावरती जे एक्सप्लेनेशन असणार आहे ना मॅथमॅटिक्सचं, आपण ते नंतर बघूया. फर्स्ट मी सगळे आन्सर सांगून देतो, सगळ्यांनी चेक करून घ्या आपला स्कोअर, कळतंय सगळ्यांना? चला लवकर कोणताही वेळ न घालवता आपण सुरू करूया. बघा फर्स्ट क्वेश्चन सगळ्यांना क्लिअर दिसतोय क्वेश्चन? सर एकदा चेक करा, क्लिअर दिसतोय का क्वेश्चन सगळ्यांना? सर क्वेश्चन दिसतोय का? चेक करा युट्यूबवरती. चला क्लिअर दिसतोय का सगळ्यांना? चला स्टार्ट करूया आपण आपलं लेक्चर आता. बघा फर्स्टचं जे आन्सर आहे ते आहे सेकंड. फर्स्टचं जे आन्सर आहे ते आहे सेकंड. ओके कळतंय का सगळ्यांना? नंतर सेकंडचं पण आन्सर आहे सेकंड. ओके आता ह्या मुलांनी इथं टिक केलं ते बघू नका, मी काय आन्सर सांगतो ते बघा फक्त, कळतंय सगळ्यांना? ओके मी जे आन्सर सांगतो ते बघा सगळ्यांनी. ओके चला नंतर याचं आहे थर्ड. ओके आणि याचं आहे सोने व चांदी किंवा तांबे. चला केलंय सगळ्यांनी? प्रोटॉनचे वस्तुमान सोने व चांदी, सोने व चांदी किंवा तांबे. चला केलं का सगळ्यांनी? ओके चला हे चार झाले. नेक्स्ट बघा आता, नेक्स्ट बघा आता, नेक्स्ट बघा. बघा नेक्स्ट मध्ये इकडे जे आहे याचं जे आन्सर्स आहे, एक मिनिट, अरे सिलेक्ट कसं काय नाही होते?
बघा प्रश्न क्रमांक 5 क्लिअर दिसतंय सर? क्लिअर दिसतंय? ओके. प्रश्न क्रमांक 5, 5चं प्रश्न क्रमांक आन्सर आहे 2, सहज वाहून नेतात. आन्सर आहे 2, आन्सर आहे 2, सहज वाहून नेतात. ओके, जर आपलं फक्त सॅटचं झालं तर आपण फक्त सॅट बघूया, मॅटचं आपण नंतर बघूया बरं का. कळतंय? टाइमवरती डिपेंड करतंय, तुम्हाला इथं थांबायचंय, बरोबर आहे का नाही? ओके, नंतर आहे 4, 4 म्हणजे आन्सर आहे एकाच द्रवातील 2 किंवा अधिक विरघळणारे पदार्थ वेगळे करण्यासाठी. ओके, नंतरचं आहे बघा कोणी सांगितलंय सेकंड एन हे सूत्र कोणी सांगितलंय? नील बोर. कोणी सांगितलंय? नील बोर, बरोबर आहे का? चला करताय सगळे, क्लिक करताय का? चला चला, हा सगळे कमेंट मध्ये टाकताय. ओके ओके ओके, चला याचं आहे नवसागराचे रेणूचे पुढील कोणते आहे? Na2CO3, Na2CO3, Na2CO3. कळाले सगळ्यांना? कळाले का सगळ्यांना? ओके, पुढचं बघा, याचं आहे लॅक्टिंग आपण दहा बघा, त्यांनी काय सांगितलंय? Name of the acid present in curd, म्हणजे दहीमध्ये कोणतं असतं? लॅक्टिक ऍसिड असतं. खूप वेळेस प्रश्न रिपीट झालाय, खूप वेळेस झालाय रिपीट, खूप वेळेस. ओके, अशोक धुमाळ, ओके, कळतंय सगळ्यांना. चला next question, next question, next question. चलो next question, question number 10, question number 10. चला क्वेश्चन नंबर 10. चला सगळ्यांनी असं सांगायचं क्वेश्चन नंबर 10चं आता लवकर. चला सांगा फास्ट सगळ्यांनी काय काय केलंय तुम्ही. बघा क्वेश्चन नंबर 10चं काय आहे बघा, मुंबई. ओके, आणि नंतर याचं पण काय 33.7. मृत समुद्राचे साक्षरता पाण्याचे क्षारांचे द्रवण किती असते? 33.7. पुढीलपैकी वेगळा धातू कोणता? हा वेगळा आहे, गॅलियम म्हणतो आपण त्याला. ओके, चला पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? कोणते काय तुम्ही? पुढीलपैकी अयोग्य विधान कोणते? काय विचारलं तुम्हाला? फॉक्सेक प्रकारची ऊर्जा, हा हेच वेगळे ना, हेच वेगळे, फर्स्ट आन्सर याचं. ओके, चला 14 नंबरचा प्रश्न, 14 नंबरचा प्रश्न काय दिला आहे? अन्न आम्लीयुक्त करणारे कार्य कोणते पाचकासारखे आहे, पाचकासारखे आहे? Food is a made alkaline by. चला 14 नंबर काय आहे? जाठरस. जाठरस म्हणजे काय सांगितलं? Gastric juice. Okay, चला नंतर याचं आहे राष्ट्रीय विषाणू संस्था ही विषाणू संदर्भातील संशोधनाचे कार्य करते. कोणती करते? कुठे करते? पुणे. काय सांगितलं आन्सर याचं? पुणे. काय आहे? पुणे. कळतंय सगळ्यांना? ओके, फक्त चेक करून घ्या, आपला आन्सर चेक करून घ्या. आणि जे मुलं NMMS ला बसले नव्हते त्यांनी काय करा, आपलं जे आहे क्वेश्चन येतात का आपल्याला ते चेक करा, आपल्याला क्वेश्चन जमतात का ते चेक करा फक्त. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन बघा आता. ओके, 16 नंबरचा प्रश्न आहे.
चला वाचा सगळ्यांनी प्रश्न काय दिलाय. 16 नंबरचा प्रश्न काय दिलाय वाचा सगळ्यांनी. 16 नंबरचा सांगा सगळ्यांनी. 4. Okay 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 okay. चला फर्स्ट आन्सर काय असणार आहे? 4, डी, डी असणार आहे, डी. ओके ओके. नंतरचं रिक्तिका म्हणजे ओके, रिक्तिका असणार आहे थर्ड नंबरचा. ओके चला next number, next next next. Okay परत असणार आहे जागतिक सर्वाधिक मधुमेहाचे रुग्ण कुठे आढळतात? चीनमध्ये आढळतात. कोरोना बी यांनीच दिला होता आपल्याला, बरोबर आहे का नाही? चला नंतरचा प्रश्न, खालील जोड्यांपैकी विसंगत जोडी ओळखा. कोणता आहे? पटकी किंवा त्यांनी काय सांगितलं बघा, हा वायब्रोकोलेट. ओके चला थर्ड नंबरचा आन्सर चेक करून घ्या, फक्त आज स्कोअर चेक करा तुमची किती आन्सर राईट येतात, मग आपण बाकी बघूया विश्लेषण त्याचं सगळं बरं का नंतर. फक्त चेक करून घ्या आज तुमचे किती राईट येत आहे तेवढं चेक करा, मग आपण बघूया. आणि मी थोडं टाइम देतो याच्यामुळे देतोय की तुम्हाला कळायला पाहिजे की काय कशाचं क्वेश्चनचं आन्सर काय. ओके चला नेक्स्ट आता क्वेश्चन नंबर आहे 20. क्वेश्चन नंबर 20 सांगा बरं का सगळ्यांनी. क्वेश्चन नंबर 20 काय केलंय तुम्ही? ओके 1, बरोबर आहे का? नंतर क्वेश्चन नंबर 20, खालील पेशी तंतुकिने नसतात, तंतु कणिका नसतात. 21 21 21 काय आहे? 4. काय आहे? 4. नंतर 22चं काय बघा, 22 कोणता आहे? या रक्तगटाचा शोध डिकास्टेला व स्टेला यांनी लावला. हे क्वेश्चन तुमच्या बुकमध्ये पण बरं का, हे तुमच्या बुकमध्ये पण होतं काय, तुमच्या बुकमध्ये पण होतंय. ओके कळतंय सगळ्यांना? चला याचं काय आहे, याचं मला दोन्हीपैकी एक वाटतं आहे, आपण बघूया आन्सर की मध्ये काय देतात ते. ओके चला याचं आहे रक्तदाब, रक्तदाब इन्स्ट्रुमेंट. ओके चला रक्तदाब आहे याचं. क्वेश्चन नंबर बी सेट आहे, हा जो सेट मी सोडवतो आहे तो बी आहे बाळांनो. कोणता आहे? बी. जर तुमचा बी नसेल तर तुम्ही जे क्वेश्चन्स आहे ते चेक करू शकतात बरं का, म्हणजे अल्टरनेट असतात क्वेश्चन, तर तुम्ही ते बघू शकतात तुमचा बी सेट नसेल तर. हा जो सेट सोडवतोय मी तो बी सेट आहे बरं का. कोणता सेट आहे? बी. तुमचे क्वेश्चन मागं पुढे असू शकतात, तुम्ही ते नंतर चेक करू शकतात बरं का. ओके तुमचे क्वेश्चन मागं पुढे असू शकतात, तुम्ही ते नंतर चेक करू शकतात. 26चा आन्सर आहे 96, 1960 PA. Okay नंतर 27चा आन्सर आहे डी, डी. ओके काय आहे? डी. चला इकडे इंग्लिशमध्ये पण दिलं आहे, ज्यांना इंग्लिश मीडियमचे आहे त्यांनी इंग्लिशमधून ते वाचू शकतात, काही हरकत नाही, मी दोन्ही घेतले आहे. ओके चला आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, 28, क्वेश्चन नंबर 28, क्वेश्चन नंबर 28 काय दिलं आहे? चला क्वेश्चन नंबर 28चा आन्सर सांगा सगळ्यांनी. क्वेश्चन नंबर 28 ओके, याचा आन्सर आहे 4. 4 आन्सर आहे, बरोबर केलं बघा यांनी. 4, याचा आहे 1, याचा आहे 1 आणि याचं पण आहे हवेचे कण ध्वनी तरंगतात दिशेने गतिमान होतात, याचं पण आहे 1. 30चं पण 1 आहे. ओके, राईट आहे का? सगळ्यांनी चेक करून घ्या, फक्त क्वेश्चनचे आन्सर चेक करा आज फक्त, बाकी काही करू नका, फक्त क्वेश्चनचे आन्सर चेक करा. फास्ट घेतोय वाटलंच तुम्ही, का बरं की तुम्हालाही लवकर कळायला पाहिजे तुमचा स्कोअर किती येतोय. सगळ्या मुलांनी जे हा व्हिडिओ नंतर बघणार आहे ना त्यांनी कमेंटमध्ये आपला स्कोअर टाकायचा की किती स्कोअर येतोय आपल्याला. ओके, सगळ्यांनी कमेंटमध्ये नंतर स्कोअर टाकायचा की स्कोअर किती येतोय आपला. ओके, चला क्वेश्चन नंबर 31, क्वेश्चन नंबर 31. ओके आहे तुम्ही. ओके, चला क्वेश्चन नंबर 31. ओके, याचा आन्सर आहे 4, याचा आहे 2, 32चं आणि याचं आहे 1, बरोबर केलं नाही. 4 2 आणि 1 काय आहे? 4 2 आणि 1. कळालं सगळ्यांना? चला नेक्स्ट, आता नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, आता कोणतं घ्यायचं आहे आपल्याला? 34, 34 पासून बघा आता 34 34 34. चला काढा सगळ्यांनी 34 पेज लवकर. हे याच्यामुळे केलंय मी की तुमचं जे असतो ना सेट मागं पुढं असतो म्हणून तुम्हालाही टाइम भेटला पाहिजे चेक करायला, म्हणून असं केलंय बरं का. चला 34चं आन्सर काय असतं? 34चं 4, याचं असणार आहे 35चं 2. ओके, 36चं काय आहे? 36चं काय आहे? 2. 36चं आहे 2 आणि याचं आहे 4, 4, याचं पण आहे 4, याचं पण आहे 4 आणि याचं आहे 2. आता बाळांनो ही आन्सर की मी खूप अभ्यास करून काढली बरं का, खूप आम्हाला प्रत्येक ठिकाणी बघावं लागतं की आन्सर राईट आहे की रॉंग आहे, त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. ओके ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करा आता. नेक्स्ट क्वेश्चन, अरे सॉरी. ओके चला क्वेश्चन कोणता चालू आहे आपला? हाच चालू आहे ना? ओके, क्वेश्चन नंबर 39 चालू आहे ना? ओके, क्वेश्चन नंबर 39चा आहे सी. क्वेश्चन नंबर 39चा आन्सर आहे C, sorry C C C म्हणजे 3 आन्सर असणार नाही, हां 4 4 डी आहे 4. ओके, क्वेश्चन नंबर 40, 40चा आन्सर आहे 4. क्वेश्चन नंबर 41चं पण आहे 4. क्वेश्चन नंबर 42चं आहे 2. ओके, क्वेश्चन नंबर 42चं आहे 2. इकडे तुम्ही बघू शकता इंग्लिशमध्ये दिलेले आहे. ओके, चला नेक्स्ट आता पटकन पटकन सॉल्व्ह करूया आपण. चला लक्ष द्या सगळ्यांनी इकडं.
मी फक्त आन्सर सांगतो, एक्सप्लेनेशन आपण नंतर घेऊ बरं का, एक्सप्लेनेशन आपण नंतर घेऊया. 43, 43, हां 43चा आन्सर सांगा सगळ्यांनी. 43 काय केलंय तुम्ही? 43चा आन्सर. ओके, 43, 43, 3 आन्सर असणार आहे, 3. 44चं 2 बेकरी, 44चं 2 बेकरी, नंतर 45चं 1, 45चं 1. ओके, नंतर 45 झालं 46चं 4, 46चं 4 आणि 47, 47चं असणार आहे एन म्हणजे 2. चला नेक्स्ट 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 फास्ट. फक्त आन्सर चेक करून घ्या आता, आन्सर चेक करून घ्या, नंतर आपण बाकीचं बघूया. आन्सर चेक करून घ्या फक्त एकदा, आन्सर चेक झाल्यामुळे तुम्हाला कळून जाईल. ओके, चला आता हा बघा, चला आता लक्ष द्या सगळ्यांनी. ओके, चला आता चेक करा. क्वेश्चन नंबर 48, क्वेश्चन नंबर 48चा आहे 4, क्वेश्चन नंबर 48चा आहे 4. नंतर क्वेश्चन नंबर 49चा आहे 3, क्वेश्चन नंबर 49चं काय आहे 3. क्वेश्चन नंबर 49 नंतर सॉरी हां 50चा आहे डी, 50चा आहे डी म्हणजेच 5, आणि याचा आहे 51चं 3, 51चं काय आहे 3 आन्सर आहे 3. ओके, कळत आहे सगळ्यांना? ओके, फक्त टिक करून घ्या सगळ्यांनी आता. ओके ओके, चला next next next, fast solve करूया आपण आता, फास्ट सॉल्व करूया. आपलं दोन्ही क्वेश्चन पेपर सॉल्व होतात आज, काही टेन्शन नाही. टाईम आहे आपल्याकडं, टाईम आहे आपल्याकडं, टाईम आहे, टाईम आहे आपल्याकडं, होता आपलं. चला क्वेश्चन नंबर 52, क्वेश्चन नंबर 52. चला सगळ्यांनी 52 बघा, हे आहे 2, याचा आहे 4 आणि याचा आहे 1. ओके, 2 4 1. चला 2 4 1, 2 4 1. चला next question, next question, next question. Fast solve करतोय थोडं आता, फास्ट सॉल्व करतोय, मग आपले दोन्ही पेपर झाले पाहिजे. फक्त आन्सर चेक करून घ्या, आपले आन्सर चेक करून घ्या सगळ्यांनी, आन्सर चेक करून घ्या सगळ्यांनी, आन्सर चेक करून घ्या. चला आन्सर बघा आता याचं काय. चला 55, 56, 57, 1 2 4 4. ओके, 1 याचं आहे, याचं आहे 2, याचं आहे 4 आणि याचं पण आहे 4. ओके, चला कळाले सगळ्यांना? कळतंय का सगळ्यांना? फक्त चेक करून घ्या आन्सर, फास्ट फास्ट चेक करून घ्या सगळ्यांनी, आन्सर चेक करा फक्त, मी तेच सांगते, फक्त आन्सर चेक करा. आणि जेवढे मुलं तुम्ही लाईव्ह आहात सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत ज्यांनी एक्झाम दिली त्यांना. ओके ओके, चला कळाले सगळ्यांना इथपर्यंत? चला नेक्स्ट, आता next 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 next. हे चुकलं का नाही, प्रत्येक वेळेस चेंज करायला लागतं, ते ऑलरेडी ओरिजिनल यायला पाहिजे होतं.
स्लाइड पाहिजे होतं त्याच्यावर.
चला 59 59.
चला, 2 2, याचा आहे 1, याचा आहे शिवाजी महाराज सॉरी 3 आणि याचा आहे 4. राईट आहे सगळे. 2 2, ओके, याचं 3, याचं 4, 3 आणि याचं 1 4. ओके, चला next next next. Fast solve करायचं, फास्ट सॉल्व करा. मी दिसतो ना? क्वेश्चन दिसतंय ना तुम्हाला सगळ्यांना? क्वेश्चन दिसतंय ना सगळ्यांना? क्वेश्चन दिसतंय का सगळ्यांना? चला आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर 64. चला क्वेश्चन नंबर 64, 64. चला 2 4 3 2 आणि हे आहे 4. ओके, चला बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या. आणि हे आहे 25. क्वेश्चन नंबर 64चं 2, 65चं 4, 66चं 3, 67चं 2, 68चं 4 आणि 69चं 25. 69चं 25. काय आलं इथपर्यंत सगळ्यांना? चला नेक्स्ट, आता नेक्स्ट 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 नेक्स्ट. कोण करते? समाधान नरवडे. ओके, चलो next question, next question, next question, next question मॅथचे आहे आता. Math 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 mathematics. Mathematics is a part of a life. चला, mathematics is a part of a life. चला मॅथचे क्वेश्चन बघा तुमचे किती राईट आले बघा. मॅथचे क्वेश्चन बघा किती राईट आले बघा. याचं फर्स्ट होतं 2, नंतर परत 2, हे 3 आणि याचं होतं 2. राईट केले बघा, 2 2 3 2. ओके, क्वेश्चन नंबर 70चं 2, 71चं 2, 73चं 72चं 3 आणि 73चं 2. एक्सप्लेनेशन नंतर सांगतो मी सगळं, टेन्शन घेऊ नका तुम्ही, फक्त चेक करून घ्या आता एकदा तुमचे राईट आले की रॉंग आले. ट्रायंगलचे पण क्वेश्चन आले होते तुम्हाला, इक्विलेटरल वगैरे. अरे हे सिम्पल क्वेश्चन आहे, हा तर मी शिकवलं पण होतं क्लासमध्ये. चला सांगा सगळ्यांनी आन्सर आता काय केलं तुम्ही. 78 78 78 78 78 74 राहिला आहे का आपला? हां, हा राहिलाय ना बाळांनो, हा राहिलाय ना रे. चला चला 74 74 बघा, याचं आहे 4, याचं आहे 4, याचं आहे 4. याचं मी शुअर नाही आहे, शुअर नाही याचा आन्सर, मी सांगतो तुम्हाला नंतर याचा आन्सर. ओके, एक्स, ओके, याचं पण आहे 4 आणि याचं आहे 2. ओके, चला क्वेश्चन नंबर 74चं 4, क्वेश्चन नंबर 76चं 4, 77चं 2. नेक्स्ट नेक्स्ट, हां 78 चला, हा याचं आहे 3, याचं पण आहे 3, याचं आहे 2 आणि याचं आहे 1. 3, 78चं 3, 79चं 3, 80चं 2 आणि 81चं 1. चल लक्षात घ्या, सगळ्यांनी चेक करून घ्या आपले आन्सर्स राईट आहे का बघून घ्या. सगळ्यांनी चेक करा बाळांनो, लेकरांनो, मुलांनो, सगळ्यांनी चेक करा आन्सर्स. हां चला नेक्स्ट बघा आता, नेक्स्ट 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 नेक्स्ट. Okay चला आता बघा सगळ्यांनी 82 82 बघा, याचं आहे 1. ओके, नंतरचं आहे हे आहे 4, 84चं याचं आहे 1, बरोबर आहे 85चं, आणि नंतर आहे 86चं, 86चं 4 आणि याचं पण आहे 4. ओके चला 82चं 1, 83चं, 83चं सांगितलं की तुम्हाला 4, 83चं 4 आहे, 83चं 4 आहे, 84चं 1 आहे, सॉरी 84चं 1 आहे, 84 जे आहे 1 आहे, 84चं 1 आहे, 84चं 1 आहे, 85चं 1 आहे, 85चं पण 1 आहे. ओके, आणि याचं 4 4 बरोबर सांगितलं मी, 4 आणि 4. चला कळालं सगळ्यांना? चला लास्ट आहे आता, लास्ट स्लाइड, लास्ट स्लाइड. मग आपण लगेच सॅटचं मॅटचं पण घेऊन घेऊया. चला बघा आता सगळ्यांनी 88 88 88 88. चला याचं आहे 4, याचं आहे 1 आणि याचं आहे 2. 4 1 2, हां ठीक आहे, 4 आहे, 1 आहे आणि 2 आहे, बरोबर आहे का? 88चं 4 आहे, 89चं 1 आहे आणि 90चं 5 आहे. ओके, असं आता आपण जे आहे ना सगळे क्वेश्चन सॉल्व्ह केले बरं का. आता मी फक्त आन्सर सांगितलं, तुम्ही फक्त स्कोअर चेक करा. स्कोअर चेक करा, मला कमेंटमध्ये सांगा. लगेच मी सॅटचं चेक करतो आता. लगेच मी जी आहे सॉरी मॅथची जी फाईल आहे ते अपलोड करतो, आपण ते पण सॉल्व्ह करूया लगेच. ओके, 1 मिनिट द्या मला फक्त, 1 मिनिट, 1 मिनिट फक्त.
ओके, स्कोअर चेक करा तुमचा आणि मला असं सांगा. मी लगेच 1 मिनिटात फाईल ॲड करतोय. 1 मिनिट द्या फक्त मला, मी तुम्हाला 2 मिनिटं देतो, फक्त सगळ्यांनी चेक करा. 1 मिनिट द्या मला फक्त, चेक करा तुम्ही, लगेच आपण मी ॲड करतो फाईल.